प्रजासत्ताक दिनाचा सोहळा, तिरंगा फडकतोय, राष्ट्रगीत घुमतोय आणि मंचावर राज्याचे मंत्री गिरीश महाजन भाषण करतायत. पण भाषण संपताच नाशिकच्या हवेत एकच प्रश्न घुमतोय, बाबासाहेबांचं नाव का घेतलं नाही? हाच प्रश्न आज महाराष्ट्राच्या राजकारणात वादळ बनलेला आहे. कारण बाबासाहेब आंबेडकर हे केवळ नाव नाही, ती ओळख आहे, तोच स्वाभिमान आहे आणि त्या स्वाभिमानाला धक्का लागला की शांतता राहत नाही. समोर उभी राहते एक सामान्य वनरक्षक महिला माधवी जाधव. ना राजकीय पद ना सत्ता, पण आवाजात आग. माझी नोकरी गेली तरी चालेल, पण बाबासाहेबांचं नाव संपू देणार नाही. हा संवाद नाही, हा आंबेडकरी रक्ताचा हुंकार आहे. काही तासात व्हिडिओ व्हायरल होतो, सोशल मीडिया पेटते, रस्त्यावर आंदोलनाच्या चर्चा सुरू होतात आणि मग एंट्री होते प्रकाश आंबेडकरांची. थेट फोन, थेट पाठिंबा आणि थेट इशारा. अॅट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा दाखल होणारच. आता हा विषय एका भाषणाचा नाही, हा कायद्याचा, सत्तेचा आणि अस्मितेचा रणसंग्राम झालेला आहे. नाशिकची ही ठिणगी उद्या महाराष्ट्र पेटवणार का? आणि गिरीश महाजनांसाठी हा क्षण ठरणार राजकीय संकटाची सुरुवात. वाद पेटलाय आणि शेवट अजून बाकी आहे. नेमकं काय झालं तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. नाशिकच्या थंडगार हवेत प्रजासत्ताक दिनाचा उत्साह असायला हवा होता, पण तिरंगा फडकत होता, राष्ट्रगीताची धून घुमत होती आणि मंचावर उभे होते राज्याचे मंत्री गिरीश महाजन. पण या सोहळ्यात एक गोष्ट घडली जी आता महाराष्ट्राच्या राजकारणात वणव्यासारखी पेटते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव भाषणात न घेतल्याचा आरोप आणि त्यातून उभा राहिलेला संताप, संघर्ष आणि थेट कायदेशीर कारवाईचा इशारा. हा केवळ एका भाषणातील चुकलेला शब्द नाही, तर अस्मितेचा, विचारधारेचा आणि राजकीय संघर्षाचा केंद्रबिंदू बनलेला आहे. नाशिकमध्ये वनरक्षक म्हणून काम करणाऱ्या माधवी जाधव या सामान्य सरकारी कर्मचाऱ्यांनी या प्रकरणाला वेगळं वळण दिलं गेलं आहे. कोणतीही राजकीय पद नसताना, कोणत्याही मोठ्या संघटनेचा आधार नसताना त्यांनी ध्वजवंदन कार्यक्रमानंतर उघडपणे आक्षेप नोंदवला.